काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील श्री संत सावता महाराज पतसंस्था घारगाव बोरबन या संस्थेच्या वतीनं गुरुवारी 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी झाली. थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. त्यामुळं स्त्रिया मुख्य प्रवाहात आल्या. अनेक अनिष्ट रूढी परंपरा त्यांनी मोडीत काढून समाज सुधारकाचं काम केलं. तर सामाजिक समता, महिला सक्षमीकरण आणि शिक्षणाला चालना देण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले, असं यावेळी प्रगतशील शेतकरी आनंदराव गाडेकर यांनी सांगितलं.
आज सावता महाराज पतसंस्था येथे 11 एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी होत असताना बंधू आणि भगिनींनो, महात्मा फुलेंचे कार्य देशभर नव्हे तर जगभर पसरवलेलं आहे. खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचा पाया क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले ह्या उभयताने सुरू केला. आज पाहता जगामध्ये, आज समाजामध्ये सगळ्यात कर्तृत्ववान स्त्रिया ज्या पुढं जात आहे त्याला मूळ महात्मा ज्योतिबा फुले यांना धन्यवाद दिले पाहिजे. तसेच समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी होत्या, ज्या परंपरा होत्या, त्या मोडीत काढून समाज सुधारला पाहिजे आणि प्रगती गेलं पाहिजे असं ते ध्येयवादी होते. खऱ्या अर्थाने त्यांनी समाज शिक्षण झालं तरच समाज पुढे जाईल या दृष्टीने पहिल्यांदा त्यांनी पुणे येथे पहिली महिलांची शाळा सुरू केली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात शाळा सुरू झाल्या. अशा थोर समाज सुधारक महात्मा फुले जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो.
यावेळी चेअरमन, संचालक, सभासद, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.